अलकाताई आणि सुधाकर रावांची दोन्ही मुलं परदेशात होती आणि ते दोघेही गावी राहत होते. गावच्या मोकळ्या हवेत त्यांचं मन रमून जायचं. अलकाताई उठून सकाळी सकाळी दररोज गणपतीच्या मंदिरात जाऊन येत असायच्या आणि मंदिरात जाऊन आल्यानंतर त्या दोघांसाठी नाश्ता बनवायच्या. असा त्यांचा दररोजचा दिनक्रम असायचा. दररोज त्या गणपतीच्या मंदिरात जाऊन यायच्या आणि नाश्ता बनवायच्या. अलकाताईंना डायबिटीस असल्यामुळे त्यांची शुगर कायमच कमी जास्त व्हायची. त्यामुळे त्या चक्कर येऊन खाली पडायच्या शुगर वाढल्यामुळे, आणि आजही तसंच झालं होतं. अलकाताई सकाळी उठून आपल्या गणपतीच्या मंदिरात जाऊन आल्या आणि नवऱ्यासाठी नाश्ता बनवत होत्या. नाश्ता बनवून झाल्यानंतर नाश्ता घेऊन ते सुधाकर रावांना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आल्या. सुधाकर राव पेपर वाचत बसलेले होते नेहमीप्रमाणे. अलकाताई त्यांना म्हणाल्या, अहो नाश्ता बनवला आहे, नाश्ता करून घ्या. त्यावर सुधाकरराव म्हणाले, अगं तूही नाश्ता कर, माझ्याबरोबर तुलाही गोळी घ्यावी लागते ना डायबिटीसची. त्यावर अलकाताई बोलल्या, अहो आज मला खूपच अस्वस्थ वाटत आहे, मुलांचीही आठवण येत आहे. प्रमोद आणि प्रकाश यांनी 8 दिवस झालं फोन देखील केलेला नाही हो आपल्याला, त्यांना आपली आठवण येत नसेल का हो? सुधाकर राव म्हणतात, अगं ते कामात असतील, नसेल त्यांना वेळ मिळाला, कशाला एवढी काळजी करते, करतील ते वेळ मिळाल्यावर ते फोन तुला. त्यावेळेस अलकाताई आणि सुधाकर राव दोघेच गावी राहत होते. त्यांची दोन्ही मुलं प्रकाश आणि प्रमोद दोघे परदेशात होते. प्रकाश आणि प्रमोद यांना सुट्ट्या मिळतील तसे ते गावी यायचे आणि गावी राहून परत पुन्हा परदेशात निघून जायचे. पण ते परदेशात निघून गेल्यानंतर अलकाताई आणि सुधाकर रावांना घर अगदी खायला उठत असे. आणि आजही अलकाताईंना आपल्या मुलांची खूपच आठवण येत होती, नातवंडांची आठवण येत होती. नाश्त्याला त्यांनी पोहे बनवले होते. थोडेफार पोहे खाऊन त्या दोघांच्या डिश घेऊन किचनमध्ये गेल्या आणि दोघांसाठी चहा बनवून आणला. स्वतःसाठी अलकाताईंनी बिन शुगरचा चहा आणि सुधाकर रावांसाठी शुगरचा चहा त्यांनी बनवून आणला आणि मग दोघांनी चहा घेतला. दोघांचा चहा पिऊन झाल्यानंतर अलकाताई चहाचे कप घेऊन किचनकडे जाणार होत्या, तेव्हाच अचानकपणे त्यांना चक्कर येऊन त्या जमिनीवरच कोसळल्या. सुधाकरराव अगदी घाबरून गेले होते. काय करावं आणि काय नाही त्यांना काहीच कळत नव्हतं. त्यांनी लगेचच शेखरला फोन लावला. शेखर म्हणजे त्यांच्या मित्राचा मुलगा शेखर. काकांचा फोन आल्यावर लगेचच तो घरी पोहोचला. दोघांनी मिळून अलकाताईंना मग दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी त्यांना सगळे चेक केलं आणि सगळे रिपोर्ट पुन्हा काढण्यात आले. त्यांची शुगर वाढल्यामुळे त्यांना चक्कर आली होती. सुधाकररावांनी आपल्या मुलांना फोन केला आणि आईला चक्कर आली आहे आणि ते आम्ही तिला दवाखान्यात ॲडमिट केलं आहे असे सांगितलं. त्यावर त्यांचा मोठा मुलगा म्हणाला, बाबा, तुम्ही आईची काळजी घ्या. काही पैसे लागले तर मी तुम्हाला ते पाठवून देतो. पण बाबा, आम्हाला यायला वेळ मिळणार नाही. तुम्ही तिकडलं सगळं सांभाळून घ्या. असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. छोट्या मुलालाही कामातून वेळच नव्हता. शेवटी शेखरने आणि सुधाकर रावांनी अलकाताईंचीच काळजी घेतली, सगळ्या प्रकारची काळजी घेतली. अलकाताईंचे जेव्हा रिपोर्ट आल्यानंतर असं समजलं की त्यांना डायलिसिस करावं लागणार आहे, कारण त्यांची एक किडनी खराब झाली होती. डॉक्टरांनी सुधाकर रावांना सांगितलं की अलकाताईंची महिन्यातून एकदा तरी डायलिसिस त्यांचं करावं लागेल, नाहीतर त्यांची किडनी काम करणार नाही. सुधाकर रावांना हा आजार पहिल्यांदाच पाहिला होता, त्यामुळे त्यांनाही काहीच कळत नव्हतं. ते खूपच टेन्शनमध्ये आले. त्यांनी लगेचच मग आपल्या दोन्ही मुलांना फोन करून ही गोष्ट कळवली. दोन्ही मुलं म्हणाली, बाबा, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चौकशी करून आईला घेऊन जात जा. डायलिसिस करून पुन्हा घरी पाठवलं जातं. काही काळजी करण्यासारखं नाही आहे. आम्हाला फक्त तेवढ्यासाठी सुट्टी काढून यायला जमणार नाही. शेखर सुधाकर रावांना म्हणाला, काका, काही टेन्शन घेऊ नका. जेव्हा मावशींना घेऊन जायचं असेल ना तेव्हा मी येत जाईल. तुम्ही काही काळजी करू नका. सुधाकर रावांना शेखरचा खूप आधार वाटला त्यावेळेस. त्यानंतर सुधाकर राव अलकाताईंना घरी घेऊन आले आणि त्यांची काळजी घेऊ लागले आणि महिन्याच्या महिन्याला ते दवाखान्यात अलकाताईंना घेऊन जाऊ लागले. सुधाकर रावांना जेव्हा गरज वाटायची त्यांना घेऊन जाण्यासाठी तेव्हा ते शेखरला फोन करायचे. शेखरही यायचा. असे 6 महिने उलटून गेले आणि नंतर अलकाताईंना खूपच त्रास चालू झाला. त्या डायलिसिसला कंटाळल्या होत्या. त्या दिवशी त्या डायलिसिस करायला जायला तयारच झाल्या नाहीत. उद्या जाऊ, उद्या जाऊ असं बोलल्या आणि डायलिसिस करायला त्या टाळू लागल्या. त्याचा सगळा परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला आणि त्यांना एके दिवशी चक्कर आली आणि त्या खाली पडल्या. सुधाकरराव त्यांना घेऊन दवाखान्यात गेले. त्यांची तब्येत खूपच खराब झाली होती. डॉक्टरांनी सांगितलं की डायलिसिस न केल्यामुळे, वेळच्या वेळी डायलिसिस न केल्यामुळे त्यांना हा त्रास झाला आहे. सुधाकरराव डॉक्टरांना म्हणाले, आता काय करायला हवं? डॉक्टर म्हणाले, मी इंजेक्शन देतो, बघू काय होतं ते. पण अलकाताईंच्या तब्येतीत सुधारणा होत नव्हती. अशातच त्यांना खूप त्रास वाढत गेला आणि शेवटी त्यातच त्यांचा मृत्यू झाला. शेखरही त्यावेळेस सुधाकर रावांबरोबर होता. शेखरने एखाद्या मुलाप्रमाणे त्यांची साथ दिली होती, काळजी घेतली होती.
अलकाताईंच्या जाण्याने सुधाकर रावांना खूपच मोठा धक्का बसला होता. त्यांनी मुलांना आईच्या मृत्यूची बातमी दिली, पण त्यांच्या कामामुळे आणि मीटिंग्समुळे त्यांना आईच्या विधिकार्याला सुद्धा येता आलं नाही. शेवटी शेखरनेच, त्यांच्या मित्राच्या मुलाने सर्व काही केलं. सुधाकर रावांना पत्नी गेल्यानंतर खूपच मोठा धक्का बसला होता. त्या धक्क्यातून ते सावरलेच नाहीत. त्यांना कळून चुकलं होतं की आपल्या जीवाचं आता काही खरं नाही आहे, आपलं आता काही राहिलेलं नाही. म्हणून त्यांनी वकिलाला फोन करून त्यांच्याकडे जाऊन मृत्युपत्र बनवून ठेवलं होतं. मृत्युपत्र बनवून झाल्यानंतर एक महिन्यानंतरच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. शेखरने मग त्यांच्या दोन्ही मुलांना फोन करून बोलावून घेतलं. ह्यावेळेस मात्र त्यांची दोन्ही मुलं आली आणि त्यांना खूप वाईट वाटत होतं की आपल्या आईच्या वेळेस आपण येऊ शकलो नाही. त्याचं दुःख त्यांना वाटत होतं. शेखरने सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तर सांगितल्या. वडिलांचं विधिकार्य पूर्ण करण्यात आलं आणि मुलांना कळालं की आपल्या वडिलांनी जाण्यापूर्वी मृत्युपत्र बनवून ठेवलं आहे म्हणून. त्यांनी मग लगेचच वडिलांना फोन करायचं ठरवलं, वकिलांना फोन करायचं ठरवलं आणि एके दिवशी सुधाकर रावांचा मोठा मुलगा प्रकाश यांनी मनोहर वकिलांना फोन लावला. फोनवर आलेला अननोन नंबर पाहून वकील मनोहररावांना आश्चर्य वाटलं. त्यांनी फोन रिसीव्ह केला. हॅलो, कोण? वकील साहेब ना? हो, आपण? मी प्रकाश सुधाकर आठवले बोलतोय, त्यांचा धाकटा मुलगा बोलत आहे. हां बोला, कसा काय फोन केला? आम्हाला असं कळलं, तुम्हाला असं कळलं असेलच की बाबांचं मागच्या आठवड्यात निधन झालंय. बरेच दिवस आजारी होते ते. त्यांनी असं समजलं की त्यांनी मृत्यूपत्र बनवलेलं आहे. मी व माझा मोठा भाऊ प्रमोद दोघे अमेरिकेतून आलो आहोत. बाबांच्या जमीन संपत्तीबाबत बोलणं करायचं आहे. आम्ही फार दिवस सुट्टी घेऊन नाही राहू शकत, त्यामुळे लवकरात लवकर. हो हो, समजलं. संध्याकाळी मी येतो घरी, तिकडं आल्यावर मग बोलू सविस्तर, असं म्हणत मनोहर वकिलांनी फोन कट केला. त्यांना आठवलं, 2 महिन्याआधी तर सुधाकर रावांकडं ते गेले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की त्यांची दोन्ही मुलं परदेशात असतात. बायको नुकतीच वारली आहे. सुधाकर राव यांना बहुतेक आपल्या मृत्यूची जाणीव झाली असावी. सुधाकर राव एकटेच एकटेच राहायचे. तब्येत जरा नरमगरमच असायची, त्यामुळे त्यांना मृत्यूपत्र तयार करायचे होते. सुधाकर राव बडी आसामी होती. बरीचशी संपत्ती जमा केलेली होती त्यांनी. त्याची रीतसर वाटणी करायची होती त्यांना, म्हणून त्यांनी एक पत्र लिहून वकील साहेबांच्या स्वाधीन केलं होतं. संध्याकाळी संध्याकाळी वकील मनोहर आठवले यांच्या बंगल्यावर पोचले. घरात दोघं मुलं, धाकटा प्रकाश व मोठा भाऊ प्रमोद व त्यांच्या बायका, एकूण 4 जण होते. नातवंडांना ह्यात काहीच देणं घेणं नव्हतं म्हणून ते आलेच नाहीत. नोकराने आत जाऊन सांगितलं, नोकराने आत जाऊन सांगितलं तसं त्यांची दोन्ही मुलं बाहेर आली. वकील साहेब चहा, कॉफी की सरबत घेणार? प्रकाशने विचारलं. नाही नाही, काही नको, फक्त पाणी द्या. आणि शेखरला, तुम्ही शेखरला नाही बोलवलं का? का बरं, त्याचं काय काम? बोलावून घ्या. वकील साहेब म्हणाले, बोलावून घ्या, सांगतो मी. पाणी पीत मनोहर वकील म्हणाले, पण वकील साहेब, हा आमचा सगळा घरगुती मामला आहे. त्यावर वकील साहेब म्हणाले, तोही घरचाच आहे. म्हटल्यावर शेखरला निरोप धाडण्यात आला. शेखर मग जरा बिचकत बिचकतच आला. त्यांनी वकील साहेबांना नमस्कार करून विचारलं, वकील साहेब, आपण मला का बोलवलं? प्रकाश व प्रमोदने त्याला ये, बस किंवा असं काहीही फॉर्मॅलिटी म्हणून त्याच्याशी ते वागले नाहीत. बस शेखर, वकील साहेब म्हणाले, ही इच्छापत्र म्हणजेच मृत्युपत्र तुमच्या वडिलांनी सिर्फ उर्फ सुधाकर आठवले यांनी बनवलं होतं. ते मी तुम्हाला सर्वांना वाचून दाखवतो. आणि त्यांनी त्या पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय प्रकाश व प्रमोद, तुम्ही नेहमी सुखानं राहावं हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मी नसताना तुम्ही नक्की याल यावर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण संपत्तीचा माप नेहमीच आईवडिलांच्या प्रेमापेक्षा जड असतं. हे मी व तुमची आई दोघे समजून चुकलो होतो. याच्यापुढे तुम्हाला ही जाणीव होईल. तुम्ही माझेच अंश आहात. या नाते माझ्या सर्व संपत्तीवर तुमचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराने तुम्ही याल. पण माझा एक मुलगा अजूनही आहे. त्याला तुम्ही पाहिलं आहे पण ओळखत नाही, कारण तो माझा मानसपुत्र आहे. माझा मित्र अशोकचा मुलगा शेखर. खरं तर सख्यापेक्षाही जास्त जवळचा माझ्या तो. आश्चर्य वाटलं ना? त्यालाही अंदाज नाही, पण एका मुलाचं जे कर्तव्य आहे त्यापेक्षाही काकणभर जास्तच जास्तच आमच्यासाठी त्यांनी केलं आणि मनात काहीही अपेक्षा न ठेवता. अशोक आणि मी लहानपणीचे मित्र. आमच्या मैत्रीत त्याची गरिबी किंवा माझी श्रीमंती कधीच आड आली नाही. अगदी लहानपणापासून मी शेखरला पाहतो आहे. अभ्यासात फार हुशार नव्हता, पण आदर्श घ्यावा असा आदर्श वाटावा असा होता तो. आपल्या आईबाबांचा त्यांनी नेहमी मान ठेवला. जेव्हा तुम्ही दोघंही आम्हाला सोडून परदेशात स्थायिक झाला तेव्हाच अशोक आणि वहिनींचं दोघांचंही निधन झालं. त्यानंतरही त्याने आमची साथ सोडली नाही. नेहमी घरी येऊन विचारपूस करायचा. काही हवं असल्यास नेहमी तत्पर असायचा तो. प्रत्येक वाईट प्रसंगी त्याने निस्वार्थपणे आम्हाला मदत केली, ती पण अगदी मुलाप्रमाणे. पैशांचा मोह त्याच्या वागण्यात मला कधीच जाणवला नाही. नेहमी हिशोबात चोख असायचा तो.
पैशांची गरज तर ईश्वरकृपेने आम्हालाही नव्हती. या वयात गरजा कमीच असतात. गरज होती ती फक्त फक्त आणि फक्त प्रेमाची, आपलेपणाची, सोबतीची गरज होती. म्हातारपणी जेव्हा शरीर साथ देत नाही, आपल्या माणसांची गरज असते त्यावेळेस असं वाटतं की कुणीतरी जवळ असावं, ज्याच्यावर सर्व काही सोपून निर्धास्त व्हावं. आणि तेच निर्धास्तपण, तोच आपलेपणा आपला आम्हाला शेखरच्या रूपात भेटला. न सांगता त्याला आमच्या गरजा कळत होत्या. दर 2 दिवसांनी येऊन काही हवं नको विचारून जायचा. तुमची आई आजारी असताना त्यांनी व सुनबाईंनी हिची खूप सेवा केली. हिला जेवण जात नसे तेव्हा प्रेमाने भरवलंही. एक मदतनीस होती सेवेसाठी, पण स्वतःच्या आईप्रमाणे प्रेमानं करणारं लागतं ना, ती कमतरता त्या दोघांनी सगळे काही भरून काढली होती. ऐकता ऐकता आता प्रकाशला मागचं आठवलं. मागे बाबांनी फोन करून सांगितलं होतं की तुमची आई खूप आजारी आहे. डॉक्टरांच्या मते ती फार दिवस नाही काढणार. तिला डायलिसिसचा करावं लागत असायचं आणि त्याला ती कंटाळली होती. पत्रात बाबांनी पुढं लिहिलं होतं, तिला सतत तुमच्या दोघांची आठवण येत असायची. मुलांना एकदा जरी तिला भेटला असता तरी तिच्या जीवाला शांती मिळाली असती. पण प्रकाशने प्रमोदला कळवलं की तू जाशील का, पण त्यांनी सध्या सुट्टी नसल्याने जमणार नाही असं कळवलं. वाचता वाचता वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिलं. त्यावेळी दोघांच्याही नजरा शर्मेने खाली झुकल्या होत्या. शेखर आणि सुनबाई दोघांनी अगदी सख्ख्या मुलाप्रमाणे तुमच्या आईची अगदी शेवटपर्यंत सेवा केली. अगदी शेवटचं पाणी त्यांनीच तिला पाजलं. तेव्हाच आम्हा दोघांनाही कळून चुकलं होतं, मी मलाही कळून चुकलं होतं, म्हणून माझं आजारपण तुम्हाला कधी कळवलंच नाही. मी गेल्यावर शेखरने तुम्हाला कळवलं असेलच. तुमच्या आईची व माझी दोघांचीही शेवटची इच्छा म्हणून हे घर आम्ही शेखरच्या नावाने करत आहे. हे पैतृक नाही. हे घर मी माझ्या मेहनतीने बांधलं आहे. त्याची देखभाल दुरुस्ती सर्व मी वेळोवेळी केली आहे. माझ्यासाठी हे घर सर्वात अनमोल आहे. त्यात लावलेली आजूबाजूला फळझाडं, बाग मी स्वतः लावलेली आहे. या सर्वांची देखरेख तोच करू शकतो जो इथे राहील. नाहीतर ती बागही आमच्यासारखी कोमेजून जाईल. तुम्ही दोघंही सर्व विकून वाटून घ्याल मला ठाऊक आहे. बाकी सर्व संपत्ती, जमीन, तुमच्या आईचे दागिने, त्यावर तुमचाच अधिकार आहे. ते तुम्ही सगळं काही वाटून घ्या एकमेकांमध्ये. तुमचे बाबा सुधाकर आठवले. सुधाकर आठवले इच्छापत्र पूर्ण वाचून त्यांची घडी करत वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिले. दोघांचे चेहरे शर्मेने काळे ठिक्कर पडले होते. आणि शेखर रडत रडत हात जोडत म्हणाला, नाही नाही वकील साहेब, मला यातलं काहीही नको आहे. मला घर नको आणि त्याच्या प्रॉपर्टीत हिस्साही नको कोणताही. तुम्ही हे घर दादांच्याच नावे करून द्या. अरे, ही पितृ इच्छा आहे. तू त्यांची सेवा काहीही अपेक्षा न ठेवता केली. त्यांनी वडीलकीच्या नात्याने आपल्या संपत्तीतून काही तुला दिलं आणि मी ह्यात काही फेरबदल नाही करू शकत. ही आठवले साहेबांची शेवटची इच्छा होती. तू मुलाप्रमाणे वागला, त्यांनी वडिलांची कर्तव्ये निभावली. आता आता त्यांची ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर, ज्याने त्यांच्या आत्म्याला समाधान मिळेल. असं म्हणत वकील साहेबांनी मृत्युपत्र प्रकाशच्या हातात दिलं. प्रकाशने प्रमोद व दोघांच्या बायकांनाही ते वाचायला दिलं. सर्वांनी त्यावर सही केली व घराचे जे काही कागदपत्र होते ती शेखरच्या स्वाधीन केले. शेखरच्या डोळ्यातून दोन थेंब अश्रू त्यावर पडले. ते पेपर त्यांनी फोटोसमोर ठेवून नमस्कार केला व बाहेर निघून गेले. सुधाकररावांच्या फोटोला पुष्प अर्पण करून नमस्कार केला तेव्हा वकील साहेबांना जाणवलं की फोटोतल्या सुधाकररावांच्या चेहऱ्यावर कर्तव्यपूर्तीचा तृप्त असा भाव दिसत होता. मित्रांनो, जी मुलं परदेशात राहतात त्यांना वेळोवेळी आपल्या आईवडिलांकडे येता येत नाही आणि आजारी असल्यावरही ते फक्त पैसे पाठवून देतात, पण त्यांना यायला वेळ मिळत नाही. कारण येणं जाणं आणि सुट्ट्या काढणं हे त्यांनाही जमत नाही. पण त्याचा त्रास मात्र त्यांच्याच आईवडिलांना नक्कीच होतो. पण मित्रांनो, आजच्या समाजामध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपल्या मुलांना खूप शिकावं, परदेशात जाऊन पैसे कमवावेत, खूप मोठं व्हावं. पण त्याचबरोबर ते परदेशात गेल्यानंतर मात्र आपल्या आईवडिलांना विसरून जातात तीच मुलं, आणि नंतर मात्र आईवडील गेल्यानंतर पश्चाताप करतात. पण त्याचा काय उपयोग? मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते, मुलांनी परदेशात जाऊन पैसे कमवावे की आपल्या भारतात राहूनच पैसे कमवून आपल्या आईवडिलांबरोबर राहावं? पण बऱ्याच आईवडिलांना वाटतं की मुलांनी परदेशात जावं, पण त्यांना हे समजत नाही की त्यानंतर आपल्याला काय त्रास होणार आहे. आपल्याला आपल्या मुलांची साथ सोडावी लागेल आणि बरीचशी मुलं आपल्या आईवडिलांची साथ सोडून देतात. हा एक समाजाचा खूप मोठा गहन प्रश्न आहे. त्यामुळेच आपल्या भारतामध्ये वृद्धाश्रमाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि याचं प्रमाण भविष्यामध्ये खूपच वाढण्याची शक्यता आहे. माझं असं म्हणणं नाही की मुलांनी परदेशात जाऊ नये, पण परदेशात जाताना मात्र आपल्या आईवडिलांची काळजी घेण्यासाठी काहीतरी चांगली तरतूद करून ठेवावी, बस एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही कथा जर चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.